हाय, हॅलो, नमस्ते. मी अंकिता, Ankita recipe Marathi मध्ये आपले स्वागत आहे. तर इथे आज आपण बनवणार आहे राजगिराची भाजी. तर इथे मी एक पेंडी राजगिरा घेतलेली आहे, व्यवस्थित तोडून घेतलेली आहे. तर आता आपण ही भाजी कापून घेऊयात. अशा पद्धतीने आपण इकडे कापून घेतोय. खूप असं जाड जाड आपण कापून घ्यायचं आहे, खूप असं बारीक बारीक कापून घ्यायचं नाही आहे. तर जरा जाडसर असं आपण कापून घेतला. आपण ही संपूर्ण भाजी कापून घेऊयात. राहिलेली ती पण भाजी आपण कापून घेऊयात, एका ताटात काढून घेऊयात कापून. आणि दुसऱ्या साईडला पाणी गरम करायला ठेवायचं आहे. पाणी गरम झाला की त्यामध्ये आपण हे घालून घ्यायचे आणि भाजीला एक उकळी काढून घ्यायचे. भाजी ही शिजवून घेतली ना तर पटकन भाजी बनवता येते. तर इथे पाहू शकता आपण एक पातेलं ठेवलेलं आहे, पाणी गरम होऊ द्यायचं आहे इथे. तर पाणी गरम होता येतच. तर आता आपण यामध्ये भाजी घालून घेऊयात. राजगिऱ्याची भाजी आहे ते आपण यामध्ये घालून घ्यायचं आहे. तर इथे पाहू शकता असता व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. एक उकळी काढून घ्यायच्यात. तर इथे पाहू शकता अशा पद्धतीने आपण एक उकळी काढून घ्यायची भाजीला आणि पुन्हा याची फोडणी द्यायची आपल्याला. यामधला लालसर रंगही जातो आणि यामधला रवरवपणाही जातो. अशा पद्धतीने ह्याला उकळवतात, कारण त्याच्यामधील रवरवपणा जातो, त्यामुळे आपण ह्याला उकळवतो. तर इथे पाहू शकता उकळी आलेली आहे आपल्या भाजीला, इकडे उकळी आलेली आहे. थोडंसं शिजवून घ्यायचा. तर आता आपण गॅस बंद करून घेऊयात. गॅस बंद करून घेतला तर आता आपण हे एका चाळीमध्ये काढून घ्यायचे. चाळणीमध्ये आपण इकडे काढून घ्यायचे, जेणेकरून भाजी न पडता वर आपण भाजी काढून घ्यायचे चाळणीमध्ये. इथे पाहू शकता लालसर अशी रंग जातं आणि ते शरीरासाठी चांगलं पण नसतं. तर आपण हे धुवून घेऊयात. थोडंसं थंड पाणी घालून आपण ही भाजी थंड करून घेऊयात आणि ह्याला आपण पिळून घ्यायचं आहे हाताने. तर थंड पाणी यासाठी घातलेलं आहे की हाताला चटका लागणार नाही आणि झटपट भाजी बनवायला आपल्याला ही भाजी धुवूनच घ्यावी लागते. तसंही इथे पाहू शकता लालसर रंग आपलं जातं या भाजीमधून. तर इथे आपण ही भाजी व्यवस्थित पिळून घेऊयात. यामधील पाणी सगळं आपण काढून घ्यायचं आहे. ह्या अशा पद्धतीने शिजवून केलात तर खूप मस्त लागते भाजी.
तर इथे पाहू शकता आपली ही भाजी हिरवी हिरवी झालेली आहे. एक नंबर दिसायलाच इतकं सुंदर आणि खायला तर अप्रतिम लागते. तर यामध्ये आपण शेंगदाण्याचं कूट घालून घेऊयात. 2 ते 3 चम्मच आपण शेंगदाण्याचं कूट घालून घेऊयात. खूप असं बारीक नसताना ओबडधोबड असला शेंगदाण्याचं कूट यामध्ये घालून घ्यायचं, म्हणजे खायला मस्त चव येते आणि अप्रतिम लागते भाजी पण. तर इकडे ओबडधोबड शेंगा आपण कुटून घेतलेलं आहे ते आपण यामध्ये घातलं. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं मीठ आणि शेंगदाण्याचं कूट. तर इथे आपलं मीठ आणि शेंगदाण्याचं कूट आपण मिक्स करून घेतलं. तर इथे आपण दुसऱ्या साईडला लसूण घेऊयात आणि लसूण चेचून घेऊयात. हे व्यवस्थित मिक्स करून घेतलं. त्यानंतर आपण लसूण घेतलेलं आहे, ते तुम्ही पाहू शकता. लसूण आपण बारीक करून घ्यायचे, म्हणजे कापून घ्यायचे. तर इथे कढई ठेवली, कढईमध्ये तेल घालून घेतलं 2 चम्मच. तेल छान कडकडीत गरम झाला की त्यामध्ये आपण लसूण जे कुटून घेतलेले लसूण आहे ते आपण घालणार आहे. व्यवस्थित थोडंसं फ्राय करायचं, खूप असं भाजून घ्यायचं नाही आहे. तर त्यामध्ये आपण हे भाजी घालून घेऊयात आणि व्यवस्थित मिक्स करूया. फक्त लसणाची फोडणी द्यायची आहे आणि मस्त भाजीला चव येते. लसूण थोडंसं जास्त असलं तर अप्रतिम अशी भाजी बनते आणि घरातल्या लहानांना आणि मोठ्यांना सर्वांना आवडतं. जर तुम्हाला यामध्ये हिरवी मिरचीचा ठेचा तुम्हाला घालायचा असेल तर तुम्ही यामध्ये घालू शकता, अप्रतिम लागते खायला. तर इकडे लहान मुलं खाणार आहेत तर मी इकडे हिरवी मिरचीचा ठेचा वापरलेला नाही आहे. जर तुमच्यात कोणी जर लहान मुलं नसतील तर तुम्ही हिरवी मिरचीचा ठेचा घालून बनवा, अप्रतिम बनते. तर इथे पाहू शकता व्यवस्थित फिरवून घ्यायचा. आता आपण गॅसही बंद करून घेतला. इथे पाहू शकता अशा पद्धतीचा आपला हा भाजी तयार झाला. 2 मिनटं आपण पुन्हा चटका देऊन घेतलेला आहे. तर इथे पाहू शकता मस्त अशी भाजी तयार झाली. ही आता आपण एका प्लेटमध्ये काढूया, एका प्लेटमध्ये सर्व करून घेऊयात. पाहू शकता इकडे अप्रतिम अशी राजगिऱ्याची भाजी झालेली आहे. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्कीच मला कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि अशाच नवनवीन रेसिपीज पाहण्यासाठी Ankita recipe Marathi या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा जेणेकरून नवनवीन रेसिपीज तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर इथे अप्रतिम अशी राजगिऱ्याची भाजी तयार आहे. तुम्हीही एकदा ना एकदा नक्की ट्राय करा, तुम्हालाही खूपच आवडेल अशी ही अपेक्षा करते. आणि कुठल्या राज्यातून आणि कुठल्या जिल्ह्यातून पाहताय नक्कीच मला कमेंट बॉक्समध्ये कळवा. आणि पुन्हा भेटूया अशाच एक नवनवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत खात राहा, मस्त राहा आणि स्वस्थ राहा. चला तर बाय बाय, पुन्हा भेटूया एक नवी रेसिपीसोबत.